राज्य उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी जिल्हाभरात टाकलेल्या हातभट्ट्यांवरील छाप्यात अकरा गुन्ह्यात एकशे तीस लिटर हातभट्टी दारूसह दहा हजार नऊशे नव्वद लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. या धाडीत एकूण आठ गुन्ह्यात शंभर लिटर हातभट्टी दारू व नऊ हजार सहाशे लिटर रसायन असा एकूण दोन लाख चव्वेचाळीस हजार दोनशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या छापासत्रात निरीक्षक राहुल बांगर यांच्या पथकाने भोजप्पा तांडा येथील सुमन गुरुनाथ राठोड वय सत्तेचाळीस वर्षे या महिलेच्या ताब्यातून अकराशे पन्नास लिटर रसायन जप्त केले आहे. दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क माळशिरस राजेंद्र वाकडे यांच्या पथकाने माळशिरस तालुक्यातील विझोरी व चव्हाणवाडी या ठिकाणी छापा टाकून आठशे चाळीस लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. या गुन्ह्यात एकूण बावीस हजार पाचशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच दुय्यम निरीक्षक पंढरपूर श्रीमती मयुरा खेत्री यांच्या पथकाने पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी या ठिकाणी छापा टाकून तीस लिटर हातभट्टी दारू व पाचशे पन्नास लिटर रसायन असा एकूण चौदा हजार आठशे किमतीचा मुद्देमाल जप्त केला. शनिवारी जिल्हाभरात राबविलेल्या छापासत्रात एकूण अकरा गुन्ह्यात एकशे तीस लिटर हातभट्टी दारू व दहा हजार नऊशे नव्वद लिटर गुळ मिश्रित रसायन असा एकूण दोन लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सदानंद मस्करे, राहुल बांगर, दुय्यम निरीक्षक अक्षय भरते, उषा किरण मिसाळ, मानसी वाघ, सुरेश झगडे, कृष्णा सुळे, मयुरा खेत्री, राजेंद्र वाकडे, सचिन गुठे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, गजानन होळकर, अलीम शेख, आवेद शेख, जीवन मुंढे, जवान इस्माईल गोडीकट, योगीराज तुग्गी, अनिल पांढरे यांच्या पथकाने पार पाडली.